हे बघा, देवारा साफसफाई काढायला घेतला तर ह्याच्याशी मध्ये मध्ये कामं अडवून चेक करते नक्की काय आहे. हे पहा, देवारा साफसफाई करायला घेतला तर लगेच येऊन बसली, लगेच येऊन बसलं, लगेच येऊन बसलं. टस्की काय रे, काय ले? मम्मा साफसफाई करते ना बेटा, साईडला या, या चला, ये चला, चला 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 या, चला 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 चला, झुमा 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 झुमा. बाप्पा बाप्पा हे असं डिस्टर्ब करतं मला, अशी डिस्टर्ब करते मला, अशी डिस्टर्ब करते. तर येऊन परत बसन, परत बसन, परत. अगावडा अगावडा. चला भेटू आता परत, दाखवते व्हिडिओ. तर इथे आपले आता देव घासून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही, हे बघा. तर इथे मी जे आपले चाफ्याची फुलं आहेत ना ते थोड्या निर्मळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेत, कारण की तर इथे आता आपले देव घासून झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर इथे जे आपली चाफ्याची फुलं आहेत ना ते मी निरम्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेत थोडा वेळ, कारण की खूपच एकदम सॉफ्ट आणि नाजूक आहेत ते. जर त्यांना असं जास्त हाताला गेलं तर त्याचे जे पाने बघा दाखवते, हे जे पानं आहेत ना ते निघून जात आहेत लगेच. म्हणून त्यांना थोडा वेळ असं पाण्यामध्ये भिजत टाकलं ना की व्यवस्थित एकदम स्वच्छ निघतात आणि एकदम पांढरं शुभ्र दिसतात. तर चला आता आपले देव मांडून घेऊया आपण. आणि मगाशी तुम्हाला मी जी पितांबरी दाखवली ना त्या पितांबरीने खरंच खूप स्वच्छ अशी भांडी निघालेली आहेत. तर आता मी इथे ऑम लाईट लावले, दाखवते बघा. इथे ऑम लाईट लावल्यामुळं काय होतं, इथे पूर्ण असं येल्लो असं प्रकाश पडलाय. तर चला आता देव मांडून घेऊया आपण. तर इथे आपण असं फडका वगैरे हातरून घेतलेला आहे आता. तर चला आता देव मांडून घेऊया. तर ही जी ही जी घंटा आहे ना ती मी पंढरपूरवरनं आणलेली आहे, पाहू शकताय तुम्ही, खूप अशी रेखीव आणि सुंदर आहे ही बघा.
तर हे आपले स्वामी महाराज. तर महाराजांची त्रिमूर्ती मी आपले मोऱ्या गोसावीवरनं आणलेली. मोऱ्या गोसावीवरनं मी पंचधातूची आहे ही. हे बघा, महाराजांची त्रिमूर्ती मोऱ्या गोसावीला म्हणजे मी भरपूर ठिकाणी बघितली, पण मला कुठल्या तरी आध्यात्मिक ठिकाणावरनंच घ्यायचं होतं, तर मग मी मोऱ्या गोसावीवरनंच घेतली ही. अक्कलकोटला आम्ही नंतर गेलो, त्याच्या आधीच मी घेतलेली स्वामी महाराजांची त्रिमूर्ती. नाहीतर अक्कलकोटला गेले तेव्हा मी घेतली असते, पण मग महाराजांचे दोन ठेवत नाहीत घरात, म्हणून मी तिकडनं महाराजांची त्रिमूर्ती नाही आणली. तर हे आपले विठू माऊली. तर हे खंडोबा महाराजांचं टाक टाकच काहीतरी म्हणतात ह्याला, तर हे ते आहे. आणि हे आपले लक्ष्मी. तर हे चांदीची मूर्ती आहे ही. तर ही मला मम्मीने दिलेली मला. आणि हे गणपती बाप्पा हे पण चांदीचे आहेत, तर हे पण मला मम्मीने दिलेले आहेत. आणि ही पण चांदीचीच आहे. तर हिला अन्नपूर्णा म्हणतात, माहिती तुम्हाला अन्नपूर्णा देवी माता. तर ही मला, ही तर तुम्हाला माहितीच आहे, ही मम्मीच देते, माहेरवरनं असते, तर ही पण मम्मीनंच दिली आहे. आणि ही पण चांदीचीच आहे, ही पण लक्ष्मी माताच आहे. तर ही मला आईने दिली, सासूबाईंनी. तर हा शंख आहे, जेव्हा आम्ही वेगळं झालो ना तेव्हा हा शंख मला आईने दिलेला. हे आपलं कासव महाराज. मला सिरियसली सगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये मला हे खूप आवडतं. मंदिरामध्ये पण त्यांचं स्थान खूप छान असतो. तर हे श्रीकृष्ण आहेत. तर हे लग्नामध्ये कन्यादानमध्ये घेतलं जातो, तो श्रीकृष्ण आहे, मामाने घेतलेला. आणि माझ्याकडे दोन आहेत. तर हा मला आईने घेतलेला आहे, सासूबाईने. हे बघा, तर हा आईने घेतला आहे, तो मी देवाऱ्यात ठेवते आणि तो माझ्या ह्याच्यामध्ये असतो, तिजोरीमध्ये म्हणजे कपाटात असतो माझ्या श्रीकृष्ण. तर हे जे आपण मगाशी हे शंख बघितलात ना, तर शंखाचा स्टँड आहे हा, म्हणजे हे असं ठेवू शकता तुम्ही, हे असं. तर हा शंखाचा स्टँड आहे. आणि ही चांदीची प्लेट आहे. तर ही चांदीची प्लेट मला भाऊंनी म्हणजे सासऱ्याने हे तिघांना तीन आणलेले आहे. बघा ह्याच्यावर नाव पण दिसते का तुम्हाला, श्रुतिका म्हणून आहे. तर ह्याच्यावरती दिवा होता. भाऊंचं असं म्हणणं होतं की मुली घरात म्हणजे घराच्या दिवा आहेत, दिवा पंती आहेत, तर मग त्या पंतीखाली नाही का दिव्याखाली ही चांदीची प्लेट त्याने घेतलेली. जेव्हा आम्ही वेगळं झालो तेव्हा मला एक आणि बारके जावाला एक आणि मोठ्या जावाला एक, अशा तीन प्लेटी त्यांनी हे केल्या.
तर मी ह्याच्यावर दिवा ठेवत नाही आता, मी आपले श्रीकृष्ण आहेत ना, आपले बालकृष्ण, त्यांना ठेवते मी ह्याच्यावरती. ही पिंड मला आईने घेतलेली, वेगळं झालं तेव्हा. तर आता हे आता हे काय आहे बरं, मी ह्याची स्टोरी मागं पण तुम्हाला म्हटलेलं मी सांगेल म्हणून, तर आता मी नक्की सांगेल. तर चला पुढे. हे पाहू शकताय तुम्ही, तर हे हे कवड्या आहेत, कवड्या म्हणतात त्यांना. तर हे कवड्या विष्णू आणि लक्ष्मींना खूप प्रिय आहेत. तर हे असं म्हटलं जातं की देवाऱ्यात ठेवलेलं खूप शुभ मानलं जातं. तर ह्याच्यातून जर पांढऱ्या कवड्या असतील ना त्या तर खूप शुभ मानल्या जातात. तर मी नेक्स्ट टाईम पांढऱ्या कवड्या पण घेऊन येणार आहे, तर त्याचाही व्हिडिओ बनवेल मी नक्की. आणि हे ह्याचं गोम काहीतरी मला ॲक्च्युली ह्याचं माहिती नाही, पण जेव्हा मी विचारेल आईना वगैरे तर मी नक्की सांगेल. पण हे असं पाच कवड्या देवाऱ्यामध्ये ठेवलेलं खूप शुभ मानलं जातं, कारण की हे लक्ष्मीला आणि विष्णूंना खूप प्रिय होतं. सो तर हा सिंहासन आहे, तर हा पूर्ण सागाचा सिंहासन आहे. तर हा स्वामी महाराजांसाठी मी सागाचा घेतलेला बघा. तर हे अशा प्रकारे धुवायचे हे बघा, कारण की हे फक्त इथे चिकटवलेलं असतं, हे बघा पाहू शकताय. तर हे अशा अशा प्रकारे स्वच्छ असं धुवून घ्यायचं हाताने. आणि भिजत टाकल्यावरती ना काही गरज नाही होत की जास्त तुम्ही त्याला जास्त जोर लावायची किंवा काही सोलण्याची काही गरज नाही पडत. तर इथे मी हार पण टाकलेले, तर इथे मी हार पण धुवायला टाकलेले आहे बघा. तर हार पण छान असे निघालेत, जास्त काही सोलायची गरज नाहीये, नाही तर हार पण तुटण्याची शक्यता असते. तर इथे भिजत टाकले ना की व्यवस्थित निघून जातात हे बघा. तर हा स्वामींचा हार आहे जो मी रुद्राक्षाचा घेतलेला, पण हे थोडंसं नाही का हे जे गोल्डन आहे ना ते थोडं काळं पडलंय ना, ते आता मला बदलायचं आहे. तर मी नक्की मोरा गोसावीला जेव्हा जाईल तेव्हा नक्की बदलून घेईल. हे बघा ह्या टाईपमध्ये, म्हणून मी म्हणते की थोडं जरा हळूवार केलं ना की व्यवस्थित होतं. तर हे तर इथं मला चिकटवायला लागणार आहे असं थोडं असं. तर ह्या पाकळ्या निघून जातात, जर तुम्ही जास्त जोरात वगैरे केलं ना तर त्या पाकळ्या निघून जातात. तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करत जा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, तुमच्या एका लाईकमुळे व्हिडिओ बूस्ट होते. तर मी तेवढंच सांगेल की लाईक करत जा व्हिडिओ. तर आता इथं आपले झालेले धुवून, तर आता आपण इथे नेऊया बाप्पाला लावण्यासाठी. तर इथे आपण बाप्पाला लावण्यासाठी नेऊया. तर चला.
तर इथे आता आपण हे जे कवडे आहेत ते व्यवस्थित छान प्रकारे तांदळात ठेवलेले आहेत आणि इथे बत्तीमध्ये पण तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे. तर चला आता देवपूजाच करून घेऊया.
तर इथे आपले देवबाप्पा सगळे मांडून झालेले आहेत, तरी पण सगळं स्वच्छ दिसतंय, सगळं क्लीन दिसतंय, तरी एका गोष्टीची अजून कमी आहे. तर चला भरून काढूया. तर पाहू शकताय फुलांशिवाय देवारा अपूर्व आहे पूर्ण आणि आपले हार वगैरे पण सगळे घालून झालेले आहेत. तर आता सगळं झालेलं आहे, तर चला आता बत्ती लावून घेऊया. आता आपला दिवा लावून झालेला आहे, तर आता धूप अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेऊया. तर हां, तर मी तुम्हाला बाप्पांबद्दल सांगणार होते थोडंसं, तर चला सांगते. आता आपलं सगळं झालेलं आहे, आता फक्त धूप अगरबत्ती वगैरे देवपूजा करायची बाकी आहे. तर मगाशी मी तुम्हाला म्हणलेले की बाप्पांबद्दल मी तुम्हाला नक्की एक स्टोरी सांगणार आहे आणि ती खरंच खूप असं अंगावर काटे येण्यासारखी स्टोरी आहे. म्हणजे आता तर मगाशी मी तुम्हाला म्हटले की मी बाप्पांबद्दल थोडीशी एक गोष्ट सांगणार आहे की मला बाप्पा कुठे भेटले आणि कसे भेटले ते. तर तुम्ही पाहू शकताय की क्लिअर कट गणपती बाप्पांचा आकार दिसतोय. तर काय झालं माहिती आहे का, तर त्याच्या आधी मी पहिलं पूजा करून घेते, त्याच्यानंतर मी सुरुवात करते सांगायला.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ह्याच्यात अजून पाणी भरायचं आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
तर आपली पूजा झालेली आहे. तर ही जी आहे ना सरस्वती नमः, तर हे मी ऑनलाईन मागवलेलं सरस्वती मातेचं. तर हे एक असं मार्बलची फरशी आहे आणि त्या फरशीवरती सरस्वती मातेचं रांगोळी काढलेली आहे. तर अजून दोन मिनटं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर इथे आपले आता देवबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता मी आता आपली देवबत्ती वगैरे सर्व झालेलं आहे. तर आता मी थोडं बाप्पांबद्दल बोलते. तर काय झालं, मी म्हणजे ह्या गोष्टीला बरोबर तब्बल तीन वर्ष झाले असतील, तीन वर्ष झाली या गोष्टीला. ती दुपारचाच टाईम होता, एक दीड वाजता, मला असं वाटतं गुढीपाडवा होता त्या दिवशी. तर मॉर्निंग साडेदहा वाजता, दहा साडेदहाला मी अशी बाहेर गेले तर माझं अचानक लक्ष ह्या म्हणजे एक आता मी माझ्या शब्दात सांगायला गेले तर मला हा दगडावर पडला. तर मी म्हणले काय आहे, कसला दगड आहे एवढा असं गोल वगैरे वाटतंय. तर मग परत मी लक्ष दिलं, परत मी घरी गेले, आतमध्ये गेले, नंतर मी माझी कामं वगैरे उरकून परत मॅक्झिमम मी एक तासानंतर परत कशाला तरी बाहेर आले, तेव्हा परत ते दगड तिथंच होतं. म्हणजे एवढा वेळ एवढी गाड्या वगैरे जाणं येणं सुरू होतं, तरीसुद्धा बिलकुल पण ते दगड तिकडचं म्हणजे हा हललं नव्हतं, इकडनं का तिकडनं गेलं नव्हतं. तर त्याच्यानंतर मग मी म्हटलं की असेल काहीतरी, मी आत तर कोणीतरी आवाज मारला म्हणून बाहेर आले, तर माझं लक्ष तिथेच परत गेलं. मग मला असं वाटलं की सारखं मी जेव्हा जेव्हा बाहेर येते माझं लक्ष म्हणजे इकडेच का जाते, कसले दगड आहे नेमकं. आता त्या टायमाला माझं रिॲक्शन दगड म्हणूनच होतं, म्हणजे कसले दगड आहे चला बघावं म्हणून. तर मी खाली जाणारच होते, तेवढ्यात आर्यन रडायला लागला. आर्यन रडायला लागला तर मी आतमध्ये आले. लहान होतं तेव्हा आर्यन, आर्यन मॅक्झिमम मला असं वाटते दीड वर्षाचा असेल. तर मग आर्यन रडायला लागला म्हणून मी परत आले आतमध्ये आणि त्याला म्हणजे व्यव म्हणजे त्याला शांत केलं. आणि त्या त्या टायमापर्यंत माझ्या डोक्यातनं निघून गेलं की मला खाली जाऊन बघायचं होतं की न नेमकं कोण म्हणजे कसली दगड आहे वगैरे. आणि मग मी बिझी झाले माझ्या कामामध्ये. आणि परत काय झालं, भाजीवाला वगैरे काहीतरी आला, मला असं आठवत नाही एवढं, पण भाजीवाला वगैरे कोणतरी आला. तर मी गेले बाहेर आणि अशी बोलत होते, बोलता बोलता माझं लक्ष परत तिकडे गेलं. मी म्हणते ह्या गो ह्या म्हणजे जेव्हा मी स्टार्टिंगला बघितलं दहा साडेदहा आणि आता बरोबर दीड दोन वाजायला आले, तोपर्यंत ही म्हणजे जी दगड आहे ती एवढ्या गाड्या, आणि आमची कॉलनी खूप मोठी आहे, एवढी मोठी कॉलनी असताना पण बिलकुल पण नाही का दगड हिकडची तिकडं गेली नाही, म्हणजे नेमकं हाय काय म्हणजे. आणि बाकी गोष्ट म्हणजे एवढी गोल अशी दगड दिसते छोटीशीच, आणि आमचा कॉन्क्रीटचा रोड आहे त्याच्यामुळे ती क्लिअर कट हां म्हणजे सिमेंटच्या रोडवरती व्हाईटवरती अशी उठून दिसत होती. म्हणजे कुणी हलव म्हणजे नाही का उचललं नाही काय नाही, गाडीने इकडं तिकडं नाही, म्हणजे नाही आता तर मला जाऊन बघावं लागेल. आणि मी लिटरली सिरियसली सांगते तुम्हाला, मी जाऊन बघितलं आणि हातात घेतलं, मला एवढं अंगावरती असे शहारे आले, अंगावर काटे आले माझ्या. क्लिअर कट बाप्पांची म्हणजे आकृती त्या दगडावर दिसत होती. आणि आता तिथपासून माझ्या तोंडात दगड म्हणून नाहीये, बाप्पां बाप्पांचा आशीर्वाद आहे माझ्यासाठी. हे बघा तुम्ही पण क्लिअर पाहू शकताय.
तर मला सांगा तुम्ही की अष्टविनायक बाप्पांमधले कोणत्या बाप्पाची ह्याच्यामध्ये आकृती दिसतीये. तर आणि तिथपासनं माझ्या मंदिरामध्ये त्यांना एक वेगळं स्थान मी दिलेलं आहे. तर पाहू शकताय तुम्ही. तर ही अशी स्टोरी आहे आणि ती रिमेंबर म्हणजे एक लक्षात राहण्यासारखी स्टोरी म्हणजे डोक्यात कायमस्वरूपी फिट राहणार आहे. तस्कीची पण बा देवबाप्पा झालेला आहे पाया वगैरे पडून. बाबू दाखवा, बाबू दाखव, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघ ना, बघ ना, बघ ना. तर आमचं बाप्पा जय जय बाप्पा करून झालेलं आहे ना बाबू. जय जय बाप्पा रोज मी जेव्हा जेव्हा बत्ती लावते ना माझ्या पुढ्यात येऊन बसतो आणि मग स्वामींचं दर्शन घेतो, स्वामींच्या पाया पडतो. चिमणा माझा. सोनू बाय करा. नको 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 नको. चैन गळ्यातली आहे ना, चैन लगेच चैन ओढायला होतो, चैन हलते ना. सोनू सांग, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विठू माऊली तू माऊली जगाचा, विठू माऊली तू माऊली जगाचा, माऊली तू कीर्तिवंत असा. विठ्ठला कोणता हा झेंडा घेऊ हाती, विठ्ठला कोणता हा झेंडा घेऊ हाती.
तर इथे स्वामीने आवडणारी बेसनाची बर्फी पाहू शकता तुम्ही. तर स्वामींना बेसनाचे पदार्थ खूप आवडतात.
तर इथं असं छान आपली पूजा झालेली आहे, फुलं वगैरे छान लावून झालेले आहेत बाप्पाला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर बेल आयकॉनवर क्लिक.